Welcome back to my channel. मी आणि रोहिणी निघालो पलीकडे मोसंबीच्या बागेत. थोडेसे धने आणि काय घेतले, मेथी भिजवली. रोहिणी, मला प्रश्न पडलाय, सगळी झाडं मोसंबी पोपटी पोपटी, हिने ड्रेस पोपटी घातलाय.
हा.
पोपटीन झाले पोपटीन, ओळखायला सुद्धा यायचे नाही आता. चला आता रेषा वाढायचे का लाव लागायचे का मला गप्पा मारायचे माझ्यासोबत काय माहिती.
सगळं करायचं.
सगळं करायचं.
सगळं आलं पाहिजे माणसाला.
नाही नाही, हातामुळं म्हणते ग तुझ्या.
हात बरं झाला.
हा, डाव्या हातानं. होय होय. हा. भाजी ह्याच लाईनला पुढं लावे की शेपूच्या भाजीच्या पुढं. तिकडे आहे लसूण पलीकडं. ह्यावेळेस डायरेक्ट ह्यांना मोठा लसूण बघायला मिळाला. नवीन कोथिंबीर तुम्हाला आहे बघ आता जाताना न्यायला भरपूर. कोळी कोळी अहो एवढी मेथीची भाजी खोडायची. हा, ससं येतात ना, ससं खाऊन टाकतात भाजी, त्यामुळे आत्ती आरी पडलं तर मेथी खोडून आणायची.
सशाने खाल्ली.
सशाने खाल्ली नाही, खोडून नेली आत्ती.
होय. मोठ्या सशाने काढले.
मोठ्या सशाने काढले. चिप्पू पण आली तर लाव्या लाव्या इथंच काय पोपटी नाही ते ओळखायला चांगली. मला वाटलं दिसती का नाही कोणास तो. बस बरं बघू, कॅमेरा चेक चालू आहे आमची इथं. आणि इथं बघू शकताय बघा आता पाठीमागे जिथं शेपू वगैरे आपण लावलेली होती ना, त्याच्या पुढं थोडंसं अजून शिल्लक होती लाईन, तर म्हटलं एकाच लाईनला लावून घेऊया, म्हणजे कसं भाजी एका साईडला राहील आणि लसूण एका साईडला राहील. तर तुम्हालाही प्रश्न पडला असेल ना, आपण लसूण कधी लावला किंवा त्याचा ब्लॉग तुम्हाला पाहायला भेटलाच नाही, कारण दसऱ्याची साफसफाई आणि खूप सारी धावपळ चालू होती, मुलांचे एक्झाम चालू होते, त्याच्यामुळे कसलाच टाईम नव्हता लसूण लावायला जायला. त्याच्यामुळे आरवच्या पप्पांनी त्यांच्या लेबरकडून लसूण लावून घेतला, त्याच्यामुळे आम्हाला थोडासा दिलासा भेटला की वेळेत लसूण लावून पण झाला दसऱ्यामध्ये, आणि म्हणजे कसं की जास्त ओढाताण नाही झाली ह्यावेळेस आमची. आता काय परत फक्त खुरपून वगैरे घ्यायचा गवत आल्यानंतर. आता सध्या तर सगळी रानं स्वच्छ आहेत, ह्यांनी सगळी रानं स्वच्छ करून घेतलेले त्याच्यामुळे. तर आता काय नाही, मग म्हटलं इकडे चला, आत्तींनी रात्री धने भिजू घातले होते आणि थोडीशी मेथी, तर म्हटलं चला लावून येऊया दोघी जाऊन. म्हटलं रोहिणी आणि मी आपलं काम सगळं आवरलं होतं ना त्याच्यामुळे. आणि इथं मग काय आता खुरप्यानं मी थोडंसं असं लाईन ओढून घेत होते, म्हटलं एक लेवल एकसारखं तिथं लावता येईल. रोहिणी त्याच्यामध्ये धने टाकत होते आणि मी इकडं परत मेथी लावत होते. आणि इथं बघू शकताय आता बघा इथं आमचे कारभारी आलेत. <laughs> तर सांगतात की कसं लावतात बघायला आले होते, तर सांगत होते की मोसंबीच्या झाडाच्या इकडे एक हात आणि पलीकडच्या झाडाच्या एक हात असं सोडून मधोमध जेवढी बसते तेवढीच लावा, कारण परत मोसंबीला खत घालायचा असतो आणि सगळं उकरायला लागतं ना खालचं ती जमीन पूर्ण.
आणि मग त्याच्यामुळे मग लावलेल्या भाज्या वगैरे काही उपयोग नाही, सगळं निघून जातं म्हणून सांगत होते.
असं एवढे.
असू दे, असू दे, असू दे. रान भुसभुशीत झाले. यांनी सांगितलं हिथनं इकडं लावायचं नाही, दोन दोन फूट जागा सोडायला सांगितली आम्हाला. इकडे लावायला लागले धने, मी इकडं लावते मेथी.
मी काय खायला नसणार आहे पण.
खायला नसणार आहे आता तू.
जाणार आहे मी.
हा तेच की नसणार आहे म्हणते का, जाणार आहे आता 2 दिवसात. संपली सुट्टी दिवाळीची, संपली. ऑपरेशन झालं टकाटक आता.
एकदम टकाटक निघत.
हम्म. चांगलं यावं नाही आत्ती म्हणते ना, पुढं पुढं होऊन गेल्या उघडच होतं नाही चांगलं. लय भिजू घातली बघ मेथी आत्तीने.
हा.
आता एवढे पण कोणाच सरायची का तुम्ही बी नसाल भाजी खायला.
हा ना.
SS travels मध्ये पाठवून देऊ.
<laughs> न्यायला ना आणायच्या पैशात ते तू पोट भरून व्हायचे आम्हाला.
होय होय, SS travels वाल्याला म्हणायचं काय तर ॲडजस्ट कर जुगाड. तुला बी देते म्हणते खायला थोडी, तेवढी फक्त पच करायची.
<laughs> हा.
झालं बघा लावून, एक एक वाटी आणलं होतं दोन्ही, पाव पाव किलो असेल की भिजून. चला एवढं झालं तिथपर्यंत. लसूण आता काय खुरपणाच्या वेळेस बाकीचं बघायला. <laughs> ह्यावेळेस लसूण लावून घेतल्यामुळे लय मोठं काम हलकं झालं आमचं, है ना. नाही तर दसऱ्याची गडबड, गौरी गणपती, खुरप राहिलं.
पुन्हा संध्याकाळी थोडा आणि एवढं वाटीभर जवळ लावाय.
होय लावे आणू.
काय काय तर असंच टाकतात बाजरी.
होय का, तसं कधी लावलं नाही आपण.
येत मी पहिलं मम्मीला लावायचं.
खुरपं येते.
पेरलं म्हणजे शेवटचा दंड नसतो.
हो हो हो, मेथी खोडायची आहे आपल्याला. इथं ठेवते वाटे का. वरचं शेंड शेंड
आता हात चिखलाचा झाला.
असं ती भाजी अशी बी धुवायच लागते घरी गेल्यावर. आता वल्ल असल्यामुळं हे झालं तर काय डाव्या हातानं तर खोडायला यायचं नाही. ससं खात्यात म्हणून आरी पडायला लागते ह्याला.
इथे उजव्या हातानं खुडायला.
येते.
ते आयोडीन लागलंय असं वाटतंय, आतनं रक्त वगैरे आलं सर
हा.
हायलाईट होतंय वर. <laughs> एवढी पिशवी भरून मेथीची भाजी निघाली बघू. हां, लुसलुशीत आहे. म्हणून जाऊया तिकडून हरभरा लावायचं दोघी जण कामाच्या आम्ही उन्हात. किती वाजलेत असतील का आता? 10:30 वाजले आता ना?
10:30.
हां, चल.
मग हे मी एक नोटीस केली, तुम्ही म्हणताय कॉन्फिडन्स आहे, पण तुम्ही त्या ॲग्रेशन असं करत नाही.
आयुष, सुपू कशाला लावा?
म्हणजे आता जर तुम्हाला माहित होतं मार्केट पडले आणि मार्केट एकच कंडिशन होती, काहीतरी न्यूज आल्याशिवाय मार्केट रिव्हर्स होणार नाही.
पकडायचं आहे का त्याला?
त्या कंडिशन तुम्ही न्यूज बघत बसला असता आणि मारला असता 100 एक, नाही, 100 एक नाही, क्वांटिटी 100.
बघू. आहो नाही येऊन बसलाय गप्पा. मला ह्यांनी वरती बघितलं, सेम पप्पांसारखे दिसले बघ आत्ता. दिसतात ते पप्पांसारखंच.
हा. तू तुझ्या मम्मीसारखी दिसते, मी माझ्या मम्मीसारखी दिसते.
हे पप्पासारखे दिसतात.
त्यांच्या बापासारखी दिसते, त्यांनी मम्मीसारखी दिसते.
हा, पण आरो ह्यांच्यासारखा दिसतो, तिथं मायासारखी दिसते.
हा.
आयुष
आई काकासारखा.
त्याच्या पप्पांसारखा दिसतो सेम. हसतोय बघ की कसा. छोटा गोलू, मधला गोलू, मोठा गोलू आणि पप्पा 2 नंबरचं गोलू. <laughs> होय हो. लय बिझी काय हो. आजच कमेंटमध्ये म्हणतात दादा लईच मोबाईल बघतात, खूपच मोबाईल बघतात दादा, खूपच मोबाईल बघतात.
होय का?
<laughs> दादाला मळ्यातले कामं कमी आले की दादा मोबाईल बघतात. मळ्यात कामं चालू झाली की मोबाईलला बघत सुद्धा नाही.
हा, बरोबर.
<laughs>
कामाचं बघते मोबाईल मध्ये.
हा मग काय.
काय रिकाम बघत नाही.
हम्म.
आता लय चारा पाडायला लागतील आपल्याला.
लय पडायला लागतं जण. वळकडावर गेलेली कळायची नाही.
कळायची नाही. हा, होय होय.
इकडून तिकडं जागा शोधून म्हणलं किती लावायचं ना, किचकट काम हरभर लावायचं.
हा, होय. आणि हा, होय होय. आणि ते जे ह्याच्या डिस्टन्सवर लावायचं ना आपल्याला, मागासारखं काही लावून जमत नाही.
हा, म्हणून म्हणलं खुरपायला गवत आलं की तुला बोलवून घेते.
<laughs> कृपया.
<laughs> बरं शनिवार रविवार आला ये बाई म्हणायचं, दोघी जण खुरपू.
हा ना.
गवत काय नसल्यामुळे बघ किती निवांत खेळतंय बघ तिथं.
खेळते. हा.
कुठं बी खेळू दे, काय टेन्शन येत नाही. इथं जाऊ नको, तिथं जाऊ नको.
हा, आपल्या इकडे रानं स्वच्छ आहे आपली, त्याच्यामुळं सापाची भीती नाही वाटत.
हम्म.
आ.
का दिद्याची बदली आली आहे त्याला आज? इकडे अर्ध्याच्या वर गेली लाईन पाडली आहेत, इकडची पाडायची चालू. तर रोहिणी इकडं लावायला लागली. बघू आयुष्य येते का लावायला तुला? मम्मा हाताला लागल गोलू.
थोडं देते.
वाकून वाकून डोक्यावर प्रेशर यायला लागलं.
होय अगं, आता परत तू लावून जागा बसल्या.
हा नाही तेवढं मी म्हणलं हे करते ना, लावायला येईल पुन्हा पटापटा.
हा, आत्यांचं झालं नसतं, आपल्याला बसायला लागलं असतं.
होय होय,
नव्हतं.
झालं नसतं म्हणजे अजून धनन मेथीच झाली नसती. <laughs> चारा लय लावायचं. हा. बघू आयुष कसा लावतोय आमचं. मी आयुषला दाखवणार पुन्हा, फोटो काढून पाठवणार तो पुण्याला गेल्यावर. हा आयुषनं लावलेलं हरभर कसं आले ते बरं का. हा लाव की, सगळी माती नाही काढायची. हा लावते ते एक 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 ठेवा आता. नवीन नवीन सगळं शिकतोय घरी आले. आहा एकाच जागेला डिझाईन करायची काय?
ए, एका ठिकाणी एकच लावायचं आहे.
अहो का असं लावायचं, इथे एक ठेवायचं, इथे एक ठेवायचं, इथे एक ठेवायचं. हा तसं दाबते चांगलं नका ना. हा बघू. आहा छान लावते, छान, व्हेरी गुड.
शेतीच करायची आपल्या, शेतीच करायची आपल्या.
ओहो आ शेतीच करायची आपल्याला. हां खानदानी बिझनेसच आहे शेतीचा. इथं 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 लावा. हां इथं एक लावा, इथं. हां इथे एक लावा. पप्पाला ढेरीनं बसायली ना, तुला चौडा बसायली ना. <laughs> हा बास. हा आता ह्याला माती लावा, अशी माती टाका ह्याच्यावर, माती माती. बास बास बास, संपलं. तिकडे लावायचं नाही, पप्पा खवळतात आपल्याला. हे मुजव आता, असं टाका माती. हां लावा अशी, सार माती सगळी सारा. हां इथंपर्यंत सारा बघू. हां हो इथे दिसतात हरभरे अजून वर, माती टाक त्याच्यावर बघू. हा आहा अशी कामं केल्यावर अरे अख्ख्या हरभऱ्याचा प्लॉट होईल. <laughs> पप्पा पुन्हा म्हणणार आंबावाला हरभरेवाला व्हायचं.
आंबवाले
होय बोला. बास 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 झालं.
आयुष तिथं.
वाटी आधीच मम्माची अर्धी वाटी झाली ना, इकडे ह्याची अख्खी वाटी संपायची. <laughs> चला आता स्क्रीन आंब्यात तर लयच पोपटावणी दिसते बघ, <laughs> पण छान दिसते.
आयुष, इकडची लाईन राहिली बाळा, इकडं.
तर भाजीपुरते होईल एवढे हरभराही आम्ही इथं लावून घेतला बघा. मी आपलं रेगा पाडत होते पुढं आणि रोहिणी लावून घेत होती.
बस की.
परत मधून मधून थोडंसं लावलं मी, पण तिनेच लावून घेतला सगळा. आणि घराच्या जवळ असल्यामुळं मग काय दीपकदाजी पण आले होते. आणि हे काय आमचे कारभारी, त्यांना काय विश्वास नाही बायका कुठं कुठं लावतील म्हणून आपलं लक्ष ठेवून आहेत <laughs> आंब्याच्या झाडाच्या बुडात वगैरे लावलं की काय बघण्यासाठी. <laughs> हां, तर असं तर चला आता लावून घेतलं. तर कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.